नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये सोयाबीनला चार हजार शंभर रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे. हरभऱ्याला पाच हजार सातशे रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीन व हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा, तालुका केज येथील सोयाबीन व हरभरा बाजारभाव बघण्यासाठी मित्रांनो.